नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. उद्या शनिशिंगणापूर इथं मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. एक 114 किंवा 115 काहीतरी कर्मचारी आहेत, ते काढण्याचं काहीतरी मुस्लिम कर्मचारी काढण्याच्या संदर्भात तो मोर्चा आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
जय शनिदेव. 1963 साली देवस्थान ट्रस्ट स्थापन झालेलं आहे. अहिल्यानगर चार्टी कमिशनरच्या अंतर्गत देवस्थानचं कामकाज चालतं. देवस्थान विश्वस्त मंडळाला कर्मचारी घेण्याचा आणि कर्मचाऱ्यांनी गैरवर्तन केल्यानंतर त्यांना कामावरून कमी करण्याचा अधिकार देवस्थान ट्रस्टला आहे, चार्टी कमिशनर. आणि आपण भारतीय लोकशाही गणराज्यामध्ये राहतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता या तत्वाचं पालन देवस्थान ट्रस्टमध्येही केलं जातं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे विश्वस्त मंडळाला कामावर घेण्याचा आणि गैरवर्तन केल्यानंतर कामावरून काढण्याचा अधिकार आहे. त्या अनुषंगाने आज 167 कर्मचाऱ्यावरती आम्ही कारवाई केलेली आहे आणि ते सतत गैरहजर असतील किंवा कामामधील काही दिरंगाई असेल किंवा काही गंभीर चुका त्यांच्याकडून घडलेल्या असतील, या कारणाने आम्ही 167 कर्मचाऱ्यावर कारवाई केलेली आहे. आणि उद्या जे आंदोलन होणार आहे, मी त्या लोकांनाही आवाहन करू शकतो की हे धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी अनेक देशातून परदेशातून भाविक येतात. या भाविकांना त्रास होईल, गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होईल, अशा प्रकारचं कुठलंही कर्तव्य कार्य त्यांच्याकडून घडू नये आणि त्यांना आव्हान आहे की त्यांनी त्यांचं आंदोलन थांबवावं. काय असतील त्यांच्या मागण्या त्या चर्चेने या ठिकाणी सोडवल्या जातील आणि या कर्मचाऱ्यावरती आम्ही आज कारवाई केलेली आहे.
काल शनिशिंगणापूर परिसरात, या मंदिर परिसरात अनेक देशभरातल्या शनिभक्तांनी एक माध्यमाकडे अशी प्रतिक्रिया दिली की हे आपण मुस्लिम धर्म जे ठिकाण आहे त्यांचं प्रार्थनास्थळ, तिथं आपण हिंदूंचे लोक जाऊ शकत नाही, तर मुस्लिम इथं कशाला, असा त्यांचा प्रश्न होता. काय सांगाल या संदर्भात?
पुन्हा सांगू?
तो जे त्यांचं म्हणणं असं होतं की आपण आपल्याला मुस्लिम धर्म जे काय मस्जिद असेल ते तिथं आपल्याला हिंदूंना प्रवेश नाही, तिथं हिंदू कर्मचारी नसतात, तर ते मुस्लिम लोक इथं कशासाठी, असा त्यांचा प्रश्न होता. काय सांगा?
हा विषय सरकारला विचारला पाहिजे, मी त्याच्यावर काय उत्तर देऊ?
बरं. आणि मध्यंतरी जो घोटाळा झाला त्या ॲप संदर्भात, त्या संदर्भात काय सांगाल?
ते ॲपच्या संदर्भामध्ये देवस्थाननी सायबरकडे तक्रार केलेली आहे. आता सायबर त्याचा तपास करेल आणि त्या तपासामध्ये काय जे असेल ते सिद्ध होईल, त्यानंतर विश्वस्त मंडळ त्यावरती कारवाई करेल.
आता ते मध्यंतरी जे काय जे पैसे समजा जे ऑनलाईन आले तर ते वैयक्तिक खात्यावर जमा झाल्याची अशी चर्चा आहे.
नाही, आता ते सायबरला जो गुन्हा नोंदवलेला आहे त्याच्यावर त्या चौकशीत ते काही कळलं ना, ते कळलं ना. आज काही बोलण्यात मजा आहे की सायबरमध्ये त्या
QR कोडचं काय संदर्भ?
इथं कुठल्याही प्रकारचा बोगस QR code नाही आहे किंवा बोगस पावती पुस्तकं नाही. आता आरोप करणाऱ्याने काय आरोप करायचे हा त्याचा त्याचा विषय आहे. आणि आता सायबरकडे गुन्हा नोंदवलेलाच आहे आणि त्या गुन्ह्यामधून काय असेल ते सिद्ध होईल. दूध का दूध, पाणी का पाणी होईल. देवस्थानचे कोणी त्याच्यात हितसंबंधी असेल तर त्यांच्यावर कारवाई विश्वस्त मंडळ करेल.
धन्यवाद.
जय श्रीराम. उद्या दिनांक 14 रोजी सायंकाळी 4 वाजता शनी शिंगणापूर या ठिकाणी आपण आंदोलन आयोजित केलेलं आहे. आत्ताच शनी शिंगणापूरच्या विश्वस्त मंडळाकडून असंच बोलण्यात येत आहे की आम्ही 167 कर्मचारी काढले, त्यामधील 114 कर्मचारी हे मुस्लिम आहेत, ते सुद्धा आम्ही काढले. परंतु आत्तापर्यंत आमच्याकडे असं अधिकृत त्याचं लेटर आलेलं नाही. जर त्याचं लेटर जर आमच्याकडे आलं की आम्ही मुस्लिम कर्मचारी काढले तर त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. हे उशिरा समजलेलं शहाणपण आहे मंडळाला, विश्वस्त मंडळाला, हे आम्ही समजू. आणि जर हे लेटर आम्हाला मिळालं तर याच्यानंतर उद्याचा जो मोर्चा आहे तो आमचा तरी देखील होणारच आहे, तो आमचा विजयी मोर्चा असेल. आणि ही आपण शनी शिंगणापूर या ठिकाणी पूर्ण भारतामध्ये ज्या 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 ठिकाणी मुस्लिम कर्मचारी आहेत त्या याचे आंदोलनाचे आज मुहूर्तमेढ आपण शनी शिंगणापूर या ठिकाणी रवलेली आहे. हे आंदोलन पूर्ण भारतभर सकल हिंदू समाजाच्या वतीने करण्यात येईल. ज्या ज्या मंदिरामध्ये मुस्लिम कर्मचारी आहेत ते काढले गेलेच पाहिजे आणि त्याच ठिकाणी त्यासाठीच हे आंदोलन असेल.
ते 114 कर्मचारी, त्यापैकी काही त्यांचं म्हणणं असं की 14 कर्मचारी काढता येणार नाही, काय त्या संदर्भात काय?
नाही, आता ते अजून अधिकृत माहिती माझ्यापर्यंत कुठलीही नाही, परंतु मला मीडियाच्या माध्यमातून जे कळतंय की त्यांनी सर्वच कर्मचारी काढले.
बरं, उद्याचं जे आंदोलन आहे ते ते काय सांगा, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
उद्याचं आंदोलन होणार.
त्याचं स्वरूप कसं राहणार?
त्याचं स्वरूप जर जोपर्यंत आम्हाला पत्र मिळत नाही तोपर्यंत ते स्वरूप आंदोलन स्वरूपात राहील आणि जर ते आम्हाला पत्र मिळालं तर ते विजयी आंदोलन स्वरूपात राहील.
धन्यवाद.